आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मी खूप साऱ्या ट्रिक व टीप दिलेल्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि श्रावणामध्ये आपल्याला खूप सारे उपवास असतात, एरवीही आपल्याला उपवास असतात बऱ्याच वेळा. तर अशा उपवासाच्या दिवशी आपण तेच तेच पदार्थ खातो, आपल्याला पित्त, ॲसिडिटी किंवा मग जळजळ होते, डोकेदुखी होते. तर असं तुम्ही एक ग्लास पिला तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही, डोकेदुखी किंवा जळजळ या सगळ्या समस्येपासून तुम्ही दूर राहाल. आणि एवढे सारे जिन्नस खायचं म्हटलं की आपल्याला खूप वेळ लागतो आणि आपल्या लक्षातही राहत नाही, मुलं खात नाहीत. तर अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही स्मूदी अगदी अगदी तुम्ही डेली घेऊ शकता. तुमची मुलं आणि तुम्ही जर डाएट करत असाल तर तुम्ही ही स्मूदी एक ग्लास पिली तर तुम्हाला कसलीही भूक लागणार नाही, काही खाण्याची इच्छा होणार नाही. फक्त तुम्ही कडधान्य तुम्ही आणि ही स्मूदी जर खाल्ली तर तुमचं वजन झपाट्याने कमी होणार आहे. का आणि तुम्ही डाएट करत असाल, डायबिटीज तुम्हाला असेल, तुमची मुले शरीराने बारीक अशक्त असतील किंवा तुम्हाला थकवा जाणवत जाणवत असेल तर असं हेल्दी तुम्ही हे ही स्मूदी तुम्ही करून मुलांना रोज कपभर, फुलपात्रभर जसं तुम्हाला जमेल त्या प्रमाणात तुम्ही मुलांना देऊ शकता, तुम्ही स्वतः घेऊ शकता. आपल्या बऱ्याच तक्रारी असतात, आपली कंबर दुखते, हाड पाय दुखतात, आपले तुम्ही डाएट करत असाल, डायबिटीज असेल, मुलं शरीराने बारीक असतील आणि ती हेल्दी काही खात नसतील तर हे बेस्ट ऑप्शन आहे. मुलांना सकाळची शाळा असते, मुलं घाई गडबडीच्या वेळेत भाजी चपाती खायला नको म्हणतात, तर तुम्ही असं हे तुम्ही मुलांना करून देऊ शकता. त्यामुळे मुलं तर तंदुरुस्त राहणार आहेत, होणार आहेत. नमस्कार, मी शीघ्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आला आहे तो मखाना आहे आणि बऱ्याच जणांना याचे गुणधर्म किंवा यापासून आपल्या शरीराला काय फायदे आहेत ते माहीत नाही आणि हा उपवासाला चालतो की नाही हेही माहीत नाही आणि म्हणून आपण याकडे दुर्लक्ष करतो, खात नाही आपण. पण हे आपल्या शरीरासाठी तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला याचे म्हणजे अद्भुत असे याचे फायदे आहेत. आणि तुम्ही एकदा का हा म्हणजे या मखाण्याचे फायदे पाहिले तर तुम्ही हा कंटिन्यू तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करणार. कमळासारख्याच दिसणाऱ्या वनस्पतीचे हे बीज आहे, यालाच आपण मखाना असे म्हणतो. आणि हा बघ पहा, हा पाव किलो मखाना आहे. म्हणजे आता मी यातला खूप दिवस झालं वापरलेला आहे, पंधरा दिवस झाले मी या पॅकेटमधला वापरलेला आहे, तरी सुद्धा हा अडीचशे ग्रॅममधून एवढा राहिलेला आहे. आणि हा वजनाला अतिशय हलका असतो, त्यामुळे हा भरपूर सारा येतो. एकदा का तुम्ही याचं पॅकेट आणलं तर तुम्हाला हे खूप दिवसापर्यंत, खूप महिने जाणार आहे. आणि मी मखाना खीरही दाखवलेली आहे, त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ती खीरही पहा. तर असा तुम्ही उपवासाला यापासून तुम्ही चिवडा बनवू शकता तिखट, किंवा मग तुम्ही गोड खीर बनवू शकता. आम्ही आता दाखवणार आहे ती स्मूदी तुम्हाला अगदी दोन मिनिटात अशी आपली स्मूदी तयार होणार आहे आणि एनर्जी. आणि या मखाना मखानाचा वापर करून मी ड्रायफ्रुट्स लाडूही मी बनवलेले आहे, त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आणि मखानाचा कुठलाही पदार्थ करताना तुम्ही यावरील टरफलं काढून घ्यायची आहेत. सगळ्याला टरफलं नसतात, पण कुठेतरी थोडासा असा टरफलाचा तुकडा राहिलेला असतो, तो घाल काढून टाकायचा. तो जर आपण चुकून गेला पदार्थामध्ये तरी खूप कचकच लागते, बारीक होत नाही, त्यामुळे आठवणीने हे काढायचे आहेत टरफलं.
आणि मी जी ही स्मूदी बनवणार आहे ती ड्रायफ्रूटची स्मूदी बनवणार आहे. आणि एवढे सगळे ड्रायफ्रूट्स खायला आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही, मुलं तर खायला मागत नाहीत. तर तुम्ही या पद्धतीने तुम्ही मुलांना तुम्ही डेली जरी दिलं एक ग्लासभर, कपभर, फुलपात्रभर, जेवढं मुलं पितील तेवढं, तर ते मुलांसाठी खूपच, मुलांच्या वाढीसाठी, मुलांच्या बुद्धीसाठी, आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. तर पहा, मी इथे सहा बदाम घेतलेले आहेत आणि पाच सात मी काळे मनुके घेतलेले आहेत. आपल्याला हे आता भिजवून घालायचे होते, पण मी आता इथं फक्त धुवून घेणार आहे. आणि साल काढून भिजवून जर तुम्ही या बदामाचा स्मूदीमध्ये वापर केलात तर त्याचे अद्भुत असे फायदे आहेत. आणि डेली आपण पाच सहा जर बदाम खाल्ले तर आपली स्किन चांगली होते, आपल्या ब्रेनसाठी चांगले आहेत, शिवाय आपले केस चांगले राहतात आणि नॅचरली ऑइल आपल्याला या बदामामुळे मधून मिळते आपल्याला. त्यामुळे आपण पाच सहा बदाम रोज तर आपण भिजवून खातोच. तर तुम्ही आणि बदाम हे आणि मनुके रात्री पाण्यात भिजत घालून बदामाची साल काढून त्याचा जर वापर केला तर ते अजूनच फायदेशीर आहे. आणि आता मी हे भिजलेले नाहीत माझ्याकडे, तर मी आता हे स्वच्छ धुवून घेत आहे, कारण मनुक्यावर पण अशी पांढरट पावडर असल्यासारखी असते, त्यामुळे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मगच वापर करायचा. तर सहा बदाम आणि पाच सात काळे मनुके हे स्वच्छ धुवून यामध्ये मी घातलेले आहेत. आणि मी इथे काजूचा वापर करणार नाही, कारण काजूने हे वजन वाढते आणि हल्ली वजन हे कोणाला नको आहे. जर तुम्हाला तुम्ही जर लहान मुलांना करून देणार असाल तर त्यामध्ये काजू हे आवर्जून घाला. आता दोन अंजीर घेत आहे मी. आणि अंजिरामध्ये तर तुम्हाला माहिती आहे आयर्न, कॅल्शियम असा भरपूर असा स्रोत यामध्ये आपल्या शरीराला मिळतो. अंजिरामध्ये भरपूर असे पोषक घटक आहेत, त्यामुळे आपली किडनी, हार्टसाठी हे खूपच फायदेशीर आहे. तर इथे मी दोन अंजीर घालत आहे. आणि आणि अक्रोड हे आपल्या मेंदूसाठी अतिशय पोषक आहे. आपला मेंदू किंवा आपली बुद्धी ही तेज होते अक्रोड खाल्ल्यामुळे. आता यामध्ये मी दोन अक्रोड घालत आहे. आणि तुम्ही डेली जर दोन खजूर खाल्ले तर तुमचं एच बीचं प्रमाण वाढणार आहे, अशक्तपणा दूर होणार आहे, तुम्हाला खूप फ्रेश वाटणार आहे आणि बऱ्याच तुमच्या समस्या आहेत त्या तुमच्या दूर होणार आहेत. फक्त तुम्ही रेग्युलर हे सगळे पदार्थ खा. आपण महागड्या डॉक्टरांकडच्या गोळ्या खातो, कॅल्शियमच्या गोळ्या खातो, त्यापेक्षा असे पौष्टिक घटक आपल्याला डेली खाता आले तर नक्की खा. आणि दोन खजूर मी काढून घेत आहे. आणि तुम्ही अगदी साधा खजूर पण घालू शकता यामध्ये. आता हा पण मखाणा आहे निवडून घेतलेला, तो घालू यामध्ये. आणि आपल्याला डॉक्टर तर नेहमी सांगतात तीळ एक चमचा तुम्ही कच्चे तीळ आहेत ते चावून खा, म्हणजे तुमचे हाडे आहेत ते मजबूत होतील. तर मी इथे तीळ घालत आहे एक चमचा. आपल्याला रोज हे लक्षात राहत नाही असं खायला, तर तुम्ही स्मूदीमध्ये घालून तुम्ही खाऊ शकता. आणि तुमचा जर उपवास असेल तर तुम्ही हे स्किप करा, बाकीचे सगळे जिन्नस उपवासाला चालतात. आता आपण यामध्ये मध घालू थोडा. मी इथे ना साखर ना गूळ कशाचाच वापर करणार नाही, नॅचरली हे गोड आपण ठेवणार आहोत. आणि खजुराचा गोडवा आहे. आणि आता मी इथे मध घालत आहे.
तुम्ही एक चमचा घाला, दोन चमचे घाला किंवा विदाऊट मधाचं पण तुम्ही खाऊ शकता किंवा मग गूळ घालूनही तुम्ही करू शकता. तुम्हाला जास्तीचं गोड आवडत असेल किंवा मुलांसाठी जर तुम्ही बनवत असाल तर तुम्ही या स्मूदीमध्ये मधाच्या ऐवजी गुळाचा वापर केला तरीही चालणार आहे. आणि मखाना आणि दूध हे कॉम्बिनेशन अतिशय बेस्ट आहे, आपल्या शरीरासाठी अतिशय पोषक आहे. तर आपण यामध्ये अर्धा ग्लास उकळून थंड केलेलं हे दूध आहे ते घालू आणि पाऊण ग्लास पाणी घालू आपण. पाण्याचं प्रमाण, दुधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. आता या स्मूदीमध्ये मी इतके सारे ड्रायफ्रुट्स किंवा मखाना वगैरे घातलेला आहे, तर तुमच्याकडे जे पण अवेलेबल ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही घाला आणि तुम्ही यामध्ये अजून व्हेरिएशन करू शकता. तुम्ही यामध्ये एखादं फळ, केळी किंवा ॲपल तुम्ही ॲड करू शकता. परत शेंगदाणे एक मुठभर कच्चे शेंगदाणे, कारण मुलांसाठी तर ते खूपच फायदेशीर आहे, मुले कच्चे शेंगदाणे खात नाहीत आणि तुम्ही कच्चे शेंगदाणे घालू शकता. परत प्लेन ओट्स असतात, मसाला ओट्स नाही, प्लेन ओट्स असतात, ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि असं वेगवेगळं घालून तुम्ही अशा वेगवेगळ्या स्मूदी तुम्ही बनवू शकता. आणि असे वेगवेगळे घटक घालून आपण ही स्मूदी आपण करू शकतो आणि डेली आहारात त्याचा आपण वापर केला तर आपले बरेच आजार कमी होणार आहेत. आता हे मी सारे जिन्नस आहेत ते एका मिक्सीच्या जारमध्ये घातलेले आहेत. आता आपण हे बारीक पेस्ट करून घेऊ. छान अशी पेस्ट तयार झालेली आहे, म्हणजेच आपली स्मूदी तयार झालेली आहे. आणि पहा किती घट्ट अशी झालेली आहे. मी थोडंसं अजून पाणी ॲड केलं होतं कारण खूप घट्ट झालेली ही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये दूध, पाणी, फक्त पाण्यात जरी केली तरी ही स्मूदी छान होते, पण कपभर दूध घातलं तर आणखीनच ही हेल्दी होते. आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊ हे. हा, किती सुंदर अशी दिसत आहे. पाहिलं तुम्ही, अगदी आपली पाच मिनिटात आपली पूर्वतयारीपासून आपल्याला फक्त पाच मिनिटात अशी ही पौष्टिक आपली स्मूदी तयार होते. आणि तुम्ही रोज तुम्ही सकाळी घाई गडबडीत तुम्ही ही स्मूदी मुलांना, घरातील सर्वांना एक कप कप जर तुम्ही पिले तर तुम्ही कधी आजारी पडणार नाही. तुमच्या, तुमच्या ज्या पण शरीराच्या तक्रारी असतील किंवा समस्या असतील त्या सगळ्या दूर होणार आहेत. फक्त तुम्ही महिनाभराचं कंटिन्यू तुम्ही सेवन करा आणि फरक तुम्हीच पहा. आणि किती मी कमी कमी मी अगदी दोन अक्रोड, पाच सहा मनुके, दोन खजूर आणि चार पाच बदाम, तीळ एक चमचा घालून आपली किती घट्ट अशी स्मूदी तयार झालेली आहे पहा. आणि अप्रतिम याची टेस्ट लागते. तर असं लहानांपासून तर वृद्धांपर्यंत सर्वांना हे पोषक आहे. अगदी तुम्हाला आणि मुलं जिमला जातात, वेगवेगळ्या पावडरी वगैरे खातात, तर त्या पावडरच्या ऐवजी तुम्ही ही स्मूदी जर मुलांना करून दिली तर मुलं अगदी आवडीनं पिणार आहेत. या स्मूदीमध्ये मी मधाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही यामध्ये आपण थंड दुधाचा वापर करत असल्यामुळे तुम्ही गुळही घालू शकता, तुम्ही गुळाची पावडर घालू शकता, साखर घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये ॲड करा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि या श्रावणात भरपूर सारे उपवास आहेत तर तुम्ही अशी स्मूदी करून प्या, तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटणार आहे. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.